चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका, TIT, समाज कल्याण भरती, आदिवासी भरती यातले गृहपालची पदं, या सगळ्यांसाठीचे TCSचे इंग्लिशचे पेपर. इंग्लिश सोबत मॅथ बघतोय, रिजनिंग बघतोय, GK, Marathi व्याकरण सगळं सगळं बघतोय. Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. तुम्हाला हे सगळे टेस्ट पेपर आणि फुल टेस्ट पाहिजे असेल या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता, डेमो टेस्ट पेपर पाठवा म्हणून. डेमोमध्ये अंगणवाडी मुख्यसेविकेचे डेमो भेटतील आणि समाज कल्याण गृहपालचे डेमो भेटतील. त्या परीक्षेचा उल्लेख तुम्हाला करावा लागेल, त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी डेमो पेपर पाठवण्यात येतील. त्यासोबत QR code पाठवण्यात येईल. तुम्हाला वाटलं तर तुम्ही किती पेपर आहेत, काय आहेत, सगळं डिटेल त्या ठिकाणी त्या मेसेजमध्ये राहील. सुरुवात करूया. Choose the correct verb to complete the sentence. Correct verb. बघा इथे मुद्दा काय माहिती का, आपलं MPSC मध्ये किंवा आधीचे जिल्हा निवड मंडळ काय विचारायचे, वर्बचे टाईप विचारायचे. इथे वेगळं आहे, हे त्याचं ऍप्लिकेशन तुम्हाला करायचं त्या ठिकाणी, त्याचा यूज करायचा, यूज, त्यावर प्रश्न इथे विचारले जातात. Maria was so exhausted that she on the couch as soon as she dash dash entered home. आता इथे वाज सो एक्झॉस्टेड, बघा वाज एक्झॉस्टेड या ठिकाणी वाक्याचा काळ कोणता येतो तो तुम्हाला कळाला पाहिजे. आणि मग तो कळाला की मग तुमचं पुढचा काळ तुमचा कोणता येणार आहे. ऍज सून ऍज ज्या वाक्यामध्ये येतो त्याचा काळ कोणता असतो पुढचा, तो तुम्हाला कळाला पाहिजे. स्लीपिंग, स्लेप्ट, स्लीप, स्लीप्स. बघा गोष्ट भूतकाळात घडते, गोष्ट भूतकाळात घडत असल्यामुळे स्लीप्स, स्लीप आणि हे स्लीपिंग नाही येणार, कारण की स्लीपिंग आणि याच्या आधी काहीतरी पाहिजे होतं. राहिला विषय का slept, simple past, slept. Okay, या ठिकाणी उत्तर आलं पाहिजे 2 नंबरचं. पुढे जातोय मी. Choose the option which is the synonym similar of the word benevolent to complete the sentence given below. बघा आता या ठिकाणी तुम्हाला दिलंय शब्द बेनेव्हॉलेंट. बघा बेनेव्हॉलेंट म्हणजे काय, त्याचा सिनॉनिम तुम्हाला विचारलेला आहे. वाक्य दिलंय her dash dash actions and charitable contributions have positively impacted numerous lives. तिची कोणती action? Benevolent action, altruistic, tender, generous, malevolent. Benevolent म्हणजे ना उदार. एखादा समाजसेवक असतो, एखादी महान व्यक्ती असते, तिचं वागणं, तिचं वर्तन समाजाप्रती कसं असतं, सगळ्यांना फायदा पोहोचवणार, त्याला बेनेव्हॉलेंट म्हटलं जातं. आणि मग त्याचा समानार्थी शब्द हा जनरस आहे, उदारमतवादी असं ते व्यक्तिमत्व जे असतं ना त्यासाठी हा शब्द वापरला जातो. समानार्थी शब्द तुम्हाला माहित पाहिजे. मी पुढे जातोय.
Identify the misspelled word in the following sentence. Misspelled word बघा. After receiving the award, he delivered a grateful acceptance speech. काय रिसिव्हिंग मध्ये घोळ आहे, डिलिव्हर्ड मध्ये घोळ आहे, ग्रेटफुल मध्ये घोळ आहे, ही speech मध्ये घोळ आहे. तुम्हाला खाली ऑप्शन 4 दिले, त्या 4 पैकी योग्य तुम्हाला सांगायचं. 3 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर देणार आहे तुम्ही. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. <clears throat> Receiving speech मध्ये जर काही घोळ नाही, speech मध्ये काही घोळ नाही, ऍक्सेप्टन्स मध्ये <clears throat> काही घोळ नाहीये, रिसिव्हिंग मध्ये RECEIVING काही घोळ नाहीये. मग घोळ कुठे आहे? घोळ इथे. ग्रेटफुलची स्पेलिंग चुकते, रेग्युलर यूज मध्ये येते. Great, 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 the great असं तुम्ही म्हणतात. काय बरं ग्रेट फुलची स्पेलिंग मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपल्या वहीमध्ये लिहा. ज्यांना नाही माहित त्यांनी गुगलला सर्च करा, आली पाहिजे. सोपा प्रश्न होता, तुलनात्मक. Fill in the blank with the most appropriate option. A woman sang in a room high dash the street. High, above, until, upon, on. एखाद्या रस्त्यावर आम्ही जेव्हा म्हणतो ना, a woman sang in a room high dash the street, the street, रस्त्याच्या आधी कोणतं प्रीपोजिशन वापरायचं असा सोपा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? Above, until, upon, on to. Above the street, above the street, room high above the street. या ठिकाणी अबोव हे प्रीपोजिशन आलं पाहिजे. From the option select the most suitable proverb that captures the essence of the sentences below. बघा, 5 नंबरचा प्रश्न, एक सेंटेन्स दिलाय आणि तुम्हाला त्या सेंटेन्सचा अर्थ दर्शवणारी म्हण विचारलेली आहे. काय करणार तुम्ही? Don't talk ill of your mentor, it is because of him that you have come so far. बघा वाक्य आहे आणि खाली मग don't talk ill of your mentor. तुमचा जो मेंटर आहे ना त्याला तुम्ही कशा पद्धतीने बोलायचं नाही ते सांगितलेलं आहे. कारण की him that you have come so far, don't cross the bridge till you come to it. Doctors make the worst patients. पुढे don't open a shop unless you know how to smile. Don't bite the hand that feeds you. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जो आपल्याला खाऊ घालतोय ना, म्हणजे जो आपली देखभाल करतोय ना, त्याच्यावर नाव ठेवायचं नाही. आपल्या बॉसला कधी चुकीचं म्हणायचं नाही असं आपण म्हणतो मराठीमध्ये. तोच हा प्रकार आहे. Don't bite the hand that feeds you.
इथे जो आपला मेंटर आहे त्याला आपण नाव ठेवायचं, तो मार्गदर्शक आहे ना, बस त्याचं ऐकायचं, पुढे जायचं, विषय सोपा होणार आहे. पुढे जातोय. The sentence given below contains an idiom. Identify the idiom and choose its correct meaning from the given option. पुन्हा तोच प्रश्न. Lester made the dance team in by the skin of their teeth. You see the audition gates were about to get close. बघा, इंटरेस्टिंग आहे. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला दिलंय to be extremely happy, to just barely get by or make it, to interfere with a smoothly running operation, to be confused. काय म्हणलंय? Lester made the dance team in by the skin of their teeth. You see the audition gates were about to get close. Interesting आहे, महत्वाचं. 6 नंबरचा प्रश्न आहे to come very close to failing, म्हणजे तुम्ही काहीतरी अपयशी ठरणार आहात अशा पद्धतीची जी भावना आपली तयार होती ना, त्याच्या जवळ तुम्ही जेव्हा आले असतात ना तेव्हा या पद्धतीचं विधान केलं जातं किंवा या पद्धतीची म्हण वापरली जाते. To just barely get by or make it असं म्हटलेलं आहे. इथे 2 नंबरची जी इडियम आहे ती याच्यामध्ये बसते या वाक्यासाठी, हे लक्षात घ्या. थोडंसं तुम्हाला एक गोष्ट कळते का, idioms आणि proverbs याच्यामध्ये दिसतं तसं नसतं, वरून वरून जसं दिसतं तसे त्याचे अर्थ नसतात. आणि याच्यावर उपाय एकच आहे, तुम्हाला याच्यावर काम करावं लागेल. मी idioms आणि proverbs वर लेक्चर्स घेतलेले आहेत आणि आणखी मी काही सेशन इंग्लिशचे तुमचे स्पेशल त्याच्यावर घेतो, मग तर चालेल, कारण याच्यावर काम करावं लागणार आहे तुम्हाला. TCS ला आपण बघतोय प्रत्येक पेपरमध्ये idioms वर प्रश्न विचारले गेले, proverbs वर विचारले गेले आहे. त्याचे काही बेसिक लेक्चर मी आणखी तुमच्यासाठी येणार आहे, यात काही शंका नाही. The sentence given below is divided into the three segment. Choose the segment which has a grammatical error. If there are no errors, choose no error option. बघा 7 नंबरचा प्रश्न, एरर तुम्हाला शोधायचा आहे, एरर शोधायचा. काय म्हटलंय? This particularism book which I found in the dusty corner of the library is more fascinating than any other book I have read. 7 नंबरचा प्रश्न आहे, घोळ कुठे आहे तो तुम्हाला शोधायचा आहे. घोळ कुठे आहे तो तुम्हाला शोधायचा आहे.
The particularism book which, इथपर्यंत घोळ आहे पहिल्या वाक्यात, no error, is more fascinating than any other book I have read. पुढे आहे I found in the dusty corner of the library. बघा, the पार्टिक्युलरिझम बुक एका बुक बद्दल बोललं जाते, त्या बुक साठी पुढे विच वापरायचा का? नाही, इथे आला पाहिजे who. Who I found in the dusty corner in the library. इथे ना विच चुकतोय, इथे विच चुकतोय, इथे उत्तर एक नंबरचं येतंय की जे चुकीचं आहे ते विच ऐवजी हु आला पाहिजे, तर आमचं उत्तर बरोबर येतंय. पुढे जातो. Rearrange the following sentences to form a coherent paragraph and choose the correct sequence from the option given below. बघा, 8 नंबरचा प्रश्न आहे, इथे सिक्वेन्स लावायचा आहे, मोठा आहे आणि हे तुम्हाला फसवत राहणार आहे. आपल्याला फार हे मराठीमध्ये सुद्धा आपण बघतोय की याच्यामध्ये आपण कन्फ्युज होतोय. मग हे तर इंग्लिशचे हे आहेत, पण आपलं काम करावं लागणार आहे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय करायचे? काही कीवर्ड्सकडे लक्ष द्यावं लागेल, कीवर्ड्सकडे लक्ष द्यावं लागेल. His mass energy equivalence formula E is equal to m c चा स्क्वेअर. तुम्हाला लगेच कोण आठवतो? कोणाचा सिद्धांत आठवतो? बघा, इथे सिद्धांताचा उल्लेख आहे. दुसरं, he receive the 1921 Nobel Prize. आता बघा, त्याला नोबेल प्राईज भेटतो. तुम्हाला मध्ये मध्ये काय माहिती, नोबेल प्राईज कधी भेटणार आहे? नोबेल प्राईज एकदम सुरुवातीला भेटेल का? इथे जे चार विधानं तुम्हाला दिलेले असणार आहे त्याच्यामध्ये एकदम सुरुवातीला नोबेल प्राईज भेटेल का? बघा, लगेच सुरुवातीला तर नाही भेटणार, बरोबर आहे. प्राईज जो असतो ना तो म्हणजे उच्चांक असतो, तो सहसा शेवटी भेटतो. ओके, एक ते लक्षात घ्या. पुढे, best known for developing the theory of relativity, Einstein also made important contribution to quantum mechanism. आता इथे कशासाठी ओळखला जातोय तो, एवढंच, मी जास्त नाही हे करणार. Albert Einstein was a German born theoretical physicist who is widely held to be one of the greatest and most influential scientist of all the time. माझं म्हणणं आहे, तुम्ही फक्त एवढं वरवर बघा, संपला विषय. या पॅसेजमध्ये कोणापासून सुरुवात होते? अल्बर्ट आईन्स्टाईन पासून सुरुवात होते. सुरुवात इथून झाली पाहिजे आणि शेवट आहे ना इथे झाला पाहिजे, बस. एवढं तुम्हाला जमलं ना तर तुमचं काम संपलंय, तुमचं उत्तर आलंय. बघू आपण, सुरुवात डी पासून होते, शेवट बी ने होतोय. बघा, सुरुवात डी पासून होते आणि शेवट बी ने होतोय. कुठे? हे बघा, पहिल्या वाक्यामध्ये ए पासून सुरुवात आहे, ती तर नाही येणार. सी पासून सुरुवात आहे, नाही येणार. बी पासून नाही येणार. बघा, डी ला इथे जन्म आहे त्याचा. सी मध्ये काय दाखवलंय बघा, दुसरा बेस्ट नोन तो कशासाठी ओळखला जातोय ते दाखवलंय. त्याच्यानंतर मग त्याला इथे त्याचा पुन्हा एक फॉर्म्युला दाखवला आणि बी मध्ये त्याचा पुरस्कार दाखवला फायनल. हे एवढं किचकट किती अवघड वाटत होतंय.
कीवर्ड्स कडे लक्ष द्या. त्याचा जन्म कुठे होतोय, त्याचं शिक्षण कुठे होतंय, तेच कधी सुरुवातीला येणार आहे आणि त्याचा पुरस्कार वगैरे त्याला जे भेटतंय ना ते सगळ्यात शेवटी येणार आहे. कळालं का? थोडीशी ट्रिक भेटली असेल ना तर तुमचं काम सोपं होणार आहे. आपले सराव प्रश्न आहेच त्याच्यासाठी की थोडंसं तुम्हाला दिशा भेटावी. मी लय तज्ञगिरी करायला तुमच्या समोर आलेलो नाहीये आणि हे सगळं वाचत बसायचंच नाहीये. वेळ वाचवायचा आहे तुम्हाला आणि वेळ वाचवायचा असेल तर तुम्हाला असं काहीतरी करावं लागेल. पुढे जातोय. Select an appropriate synonym for the bracketed word. She describe that people surrounding her were giddy, excited and angry. बघा, गिड्डी म्हटलं, giddy, serious, sensible, level headed, light headed, unbalance म्हणतोय आपण त्याला. गिड्डी या शब्दाचा अर्थ तुम्हाला विचारलेला आहे. गिड्डीचा सिनॉनिम तुम्हाला विचारला आहे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. गिड्डी म्हणजे काय? She describe that people surrounding her were giddy, excited and angry. त्याच्या आजूबाजूचे लोक होते, एक्सायटेड होते, हे झाले होते, अँग्री झाले होते आणि गिड्डी होते. म्हणजे गिड्डीचा अर्थ थोडासा चक्कर येणं वगैरे असा आपण शब्दशः घेतो, पण या ठिकाणी थोडा तो वेगळा आहे. या ठिकाणचा तो अर्थ जरा वेगळा आहे. त्यांचं म्हणजे डोकं फिरलेलं होतं, ठिकाणावर नव्हते असं आपण म्हणू शकतो. मग सिरियस होते अजिबात नाही, सेन्सिबल अजिबात नाही, लेवल हेडेड नाही, लाईट हेडेड, हलक्या डोक्यात झालेले लोक जे होते ते एक्सायटेड, अँग्री आणि गिड्डी, अनबॅलेन्स होते ते. बघा, लिहून घ्यायचं, लिहून घ्यायचं. ज्यांना माहित नाही ना याचे उत्तर त्यांनी हे लिहून घ्यायचं, त्याचे अर्थ लिहून घ्यायचे. आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे मॅक्झिमम प्रश्न सोडवायचे असतील तर टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकतात. हा नंबर आहे, या नंबरला तुम्हाला हे करायचं आहे, मेसेज करायचा आहे की मुख्य सेविकेची टेस्ट सिरीज डेमो पाठवा किंवा समाज कल्याणच्या टेस्ट सिरीजचे डेमो पाठवा. दुसरं, तुम्हाला बॅचेसही आहेत, मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, तांत्रिकची बॅच आहे, त्याच्या आधीचे सगळे लेक्चर, बेसिकचे लेक्चर, टेस्ट अनालिसिस सगळे तुम्हाला या बॅचमध्ये भेटणार आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी फीसमध्ये सगळ्यात जास्त सर्वाधिक क्वालिटीचं स्टडी मटेरियल तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटेल, यात काहीही शंका नाहीये. तुम्ही तिथे जा, डेमो लेक्चर बघा, फ्रीमधले लेक्चर बघा, फ्रीमधले लाईव्ह बघा आणि नंतर त्या ठिकाणी ठरवा. Arrange the sentences to create a coherent paragraph. पुन्हा एकदा पॅरेग्राफ, पॅरेग्राफवरचे मार्क्स जाऊच द्यायचे नाही आपल्याला, चुकलेच नाही पाहिजे, अजिबात नाही, अजिबात नाही. बघा, the author's profound insights into human nature captivated readers worldwide. दुसरं, his unique storytelling style often combine humour and melancholy set him apart. ते अपार्ट म्हणजे काय, त्याला पार साता समुद्र पार पाठवलं, त्याचं सगळीकडे प्रसिद्धी झाली.
Critics praise his ability to delve into complex emotion with simplicity. जे क्रिटिक्स आहेत, टीकाकार आहेत, त्यांनी सुद्धा त्याची स्तुती केली आहे. Despite facing initial rejection, his novels eventually gain literary acclaim. म्हणजे सुरुवातीला जरी रिजेक्शन भेटला असेल त्याच्या नोव्हेलला, त्या साहित्यकाराच्या, तरी नंतर त्याला ऍक्सेप्टन्स भेटतो आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही सुरुवात, आता त्या ऑथर बद्दल माहिती सांगितलं जाते ना, सुरुवातच इथून ऑथर पासून होऊ शकते. पहिले जी सुरुवात ऑथर पासून, author's profound insight into human nature, author कशाबद्दल लिहितोय, जगभर त्याची प्रसिद्धी कशासाठी आहे, त्याच्याबद्दल इथे तुम्हाला दिले जाते. आणि त्याच्यानंतर मग तुमचं त्या ऑथर बद्दल लोक क्रिटिसाइज करतायत असंही आपण म्हणू शकतो. क्रिटिसाइज करतायत. आता क्रिटिसाइज केल्यानंतर सुद्धा त्याला पुढे त्याची नोव्हेल जातेच आहे. रिजेक्शन झालंय सुरुवातीचं तरी त्याची नोव्हेल पुढे पसरते आहे आणि मग तो बनतोय एक युनिक स्टोरी टेलर. तो मग जगभर त्या ठिकाणी जातो आहे. अशा पद्धतीने हा क्रम लागू शकतो. म्हणजे एवढा सोपा नाहीये हा पॅरेग्राफ, हा पॅसेज बनवणे इतका सोपा नाहीये आधीच्या पॅसेज इतका. तिथे जन्म वगैरे दिलं होतं, इथे ना थीम दिलेले आहेत आणि तिथे आम्हाला काम करावं लागेल. म्हणजे 1 नंबरला ए जर येत असेल, 2 नंबरला तुमचा सी येतो आहे, तुमच्या समोर ऑप्शन आहे. बऱ्याच वेळेस ना ऑप्शनकडे बघूनही तुम्हाला काम करावं लागेल, पर्याय जे आहेत ना तिकडे बघून सुद्धा तुम्हाला काम करावं लागणार आहे. Choose the option which is the antonym of the word immutable in the sentence given below. बघा, immutable. The laws of nature are often considered immutable as they remain constant and unchanging throughout time. तुम्हाला अँटोनिम विचारला आणि मग unity, immovable, variable, contagious, immutable. इम्युटेबलचा तुम्हाला अँटोनिम विचारलेला आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं. इम्युटेबल म्हणजे काय? The laws of nature, निसर्गाचा नियम आहे, आर ऑफन कन्सिडर्ड इम्युटेबल. तो नेहमी काय असतो? परिवर्तन आणि अपरिवर्तन याच्यातला फरक तुम्हाला कळाला तर मग तुमच्या समोर तुमचं उत्तर रेडी होतंय. 11 नंबरचा प्रश्न आहे. इम्युटेबल म्हणजे काय? न बदलणारा, बदलणारा, अपरिवर्तनीय. Okay, as they remain constant and unchanging throughout time. याचा विरुद्धार्थी शब्द येतो व्हेरिएबल. व्हेरिएबल म्हणजे वैविध्यपूर्ण, बदलणारा. विरुद्धार्थी शब्द अँटोनिम तुम्हाला विचारलेला आहे, उत्तर 3 येत आहे.
Choose the option which is the antonym of the word furtive in the sentence given below. His furtive glances suggested he was hiding something. बघा काय म्हटलंय, फर्टिव्ह ग्लान्सेस. फर्टिव्ह, फर्टिव्हचा तुम्हाला विचारलाय ऑपोजिट. बघा, covert, stealthy, sneaky, open, furtive glances. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता हे ग्लान्सेस जे आहे, फर्टिव्ह ग्लान्सेस म्हणजे गुप्त. Suggested he was hiding something. आता ती हायडिंग म्हणजे काहीतरी लपवणे आहे, त्याच्याशी संबंधित हा मुद्दा आहे. मग एखादी गोष्ट गुप्त असेल, त्याच्या विरुद्धार्थी काय येईल? त्याच्या विरुद्धार्थी ओपन येईल. फर्टिव्हचा विरुद्धार्थी शब्द ओपन आहे. फर्टिव्ह ओपन लिहून घ्या. आपलं ओपन क्लोज माहीत असतं, फर्टिव्ह ओपन ही विरुद्धार्थी जोडी आम्हाला माहीत असली पाहिजे. पुढे मी जातोय. सिच्युएशन दिली. After month of planning, the team's project was a huge success. Which idiom best describe the team's accomplishment? बघा, एक महिन्याचं प्लॅनिंग केलं, टीमचा प्रोजेक्ट खूप मोठा सक्सेस झाला, त्यासाठी तुम्ही काय म्हणणार? They burn in the midnight oil, it's a piece of cake, they hit the jackpot, they pulled someone's leg. एखाद्याचे पाय खेचणे असं तुम्ही याला म्हणणार आहे? अजिबात नाही. They hit the jackpot, <clears throat> त्यांना मोठं सक्सेस भेटते. They hit the jackpot, they hit the jackpot. मोठं सक्सेस भेटलं ना तर तुम्ही त्या ठिकाणी ही इडियम वापरू शकतात. They hit the jackpot. Fill in the blank with most appropriate option. बघा, next weekend we dash a trip to the mountains. बघा, नेक्स्ट विकेंड we, आता हे नेक्स्ट विकेंड म्हटलंय म्हणजे पुढच्या आठवड्यात, म्हणजे भविष्य काळात. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं. आता भविष्य काळात असेल, टेकिंग म्हणणार, टेक्स म्हणणार, टूक म्हणणार, will take, will take. Next weekend we will take a trip to the mountains. Will take या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढे आपण जातोय. Identify the sentence with the correct use of preposition. Correct use of preposition, उत्तर देता आलं पाहिजे. He is skilled in playing the guitar. बघा, आता इथे playing in, playing, skilled in, skilled in असं एक फ्रेजच आहे, बरोबर येतंय का? स्किल्ड इनच येईल का? दुसरं, the package was delivered for. बघा, दुसरं फ्रेझल वर्ब डिलिव्हर्ड फॉर. तिसरं, the children were excited with the surprise from their parents. The project was completed after the schedule. चलो, बरोबर एकच आहे, राईट एकच आहे, करेक्ट एकच आहे. प्रीपोजिशन. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल.
He is skilled in playing the guitar. इथे स्किल्ड इन, तो त्याच्यामध्ये स्किल्ड इन कौशल्य प्राप्त केलेलं आहे, हे बरोबर आहे. हा डिलिव्हर्ड फॉर नाही, डिलिव्हर्ड टू असं पाहिजे. इथे डिलिव्हर्ड टू पाहिजे. इथे एक्सायटेड फ्रॉम, इथे पाहिजे एक्सायटेड फ्रॉम आणि कम्प्लिटेड इन पाहिजे. काय पाहिजे? Completed in the schedule. कळतंय ना? प्रीपोजिशनकडे जरा लक्ष द्यावं लागेल तुम्हाला. प्रीपोजिशनकडे थोडं लक्ष तुम्हाला द्यावं लागेल, प्रीपोजिशनवर प्रश्न येत आहेत. मी वाटलंच तर याच्यावर अजून लेक्चर घेतो, घेतलेली मी लेक्चर तुम्हाला बॅचेसमध्ये जाऊन तुम्ही लेक्चर बघत असाल बेसिकचे, तर मला वाटतं तुमच्यासाठी सोपं आहे सगळं. मी घेतोय ऑलरेडी. बघा, एक पॅसेज दिलाय तुम्हाला 16 ते 20. पॅसेज कशा संदर्भात आहे? India's rich history dates back to the ancient Indus Valley Civilization, one of the world's oldest urban cultures, flourishing around 2500 BCE over millennia. तुम्हाला एक थोडंसं प्राचीन हिस्ट्रीबद्दल, या ठिकाणी अँशियंट हिस्ट्रीबद्दल प्रश्न विचारलेले दिसत आहेत. तुम्हाला मोस्ट अप्रोप्रिएट टायटल विचारलंय पहिला मुद्दा. तुम्हाला आहे ना ही पीडीएफ मी अवेलेबल करून देतो अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. तिथे जाऊन हा पॅसेज रिलॅक्स वाचा, नंतर या पॅसेजवरच्या प्रश्नांची उत्तरं द्या. हा जो पॅसेज आहे या प्रश्नांची उत्तरं तिथे जाऊन द्यायची आहे तुम्हाला. इथे 16 नंबरचा प्रश्न होता, मोस्ट अप्रोप्रिएट टायटल. बघा, पहिलं टायटल विचारलं जातं, दुसरं तुम्हाला मोस्ट अप्रोप्रिएट समरी विचारली जाते आहे. समरी पॅसेज वाचला तर तुम्हाला ती कळेल. त्याच्यानंतर synonym of the word flourishing as used in the passage. आता हे फ्लोरिशिंग जे आहे म्हणजे वाढ होणे, वृद्धी होणे, ओके, त्या अनुषंगाने हा शब्द आहे. त्याचा मग तो थ्रिविंग हा समानार्थी शब्द येतो, हा डायरेक्ट तुम्हाला आला पाहिजे. इन्फर्ड फ्रॉम the passage म्हणजे याच्यात ना तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह विचारतच नाहीये. याचा टायटल काय, याचा गर्भितार्थ काय, याचा बोध काय देतोय हे ते विचारतायत सरळ सरळ. आणि पुन्हा टोन विचारतात. अरे चार प्रश्न तर एकाच अँगलवर आहे. म्हणजे बघा ना शब्द किती भारी बघा, टोन ऑफ the passage, इकडे काय समरी ऑफ the passage, इथे काय title for the passage. Interesting आहे, हे महत्वाचं आहे. तुम्हाला पॅसेज वाचावं लागेल, सोडवावं लागेल. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे, ते डाउनलोड करून घेतलं, इंग्लिशचे लेक्चर बघत चाललात, व्होकॅबचे लेक्चर बघत चाललात तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला जमत जाणार आहे. समाज कल्याण भरतीची बॅच तुमच्यासाठी सध्या ऑफरमध्ये चालू आहे. टेस्ट सिरीज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला भेटतील. लघुलेखक असेल, निरीक्षक असेल, गृहपाल असेल, तुम्ही निश्चितपणे जॉईन होऊ शकता. TIT ची बॅच चालू आहे, कंबाईन प्रीची बॅच या ठिकाणी चालू आहे. आणि सरळ सेवा ज्यांना भविष्यामध्ये तलाठी भरती किंवा इतर परीक्षा द्यायची, तलाठीवाल्यांची तलाठीची बॅच वेगळी आहे, आरोग्य भरतीवाल्यांसाठी सरळ सेवेची बॅच आहे, वनरक्षकसाठी सरळ सेवेची बॅच आहे किंवा आदिवासी विभागासाठी सरळ सेवेची बॅच आहे. त्याच्यामध्ये सगळे लेक्चर तुम्हाला भेटत आहे तांत्रिकचे सोडून. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.